कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या एक सदस्यीय समितीचं कामकाज सुरू झालंय. काल सेवानिवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली. तसंच सोमनाथचा मोबाईल पोलिसांनी कुटुंबियांकडे सुपूर्द केला होता, परंतु मोबाईलची एकूणच झालेली अवस्था पाहता कुटुंबियांनी हा मोबाईल घेण्यास नकार दिलाय. तसंच सोमनाथ यांच्या आईनं पोलिसांवर गंभीर आरोप केले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी. बघूया.
काल विधानसभेमध्ये रोहित पवार असतील किंवा छगन भुजबळ असतील यांनी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये पुढे चौकशी कुठपर्यंत आली ह्याचा प्रश्न विचारला होता. काल सोमनाथची आई आपल्यासोबत आहे, त्या काल व्ही एल आचलिया यांच्याशी भेटलेल्या आहेत. व्ही एल आचलिया हे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत मुंबई हायकोर्टाचे, ते ह्या चौकशीचे प्रमुख आहेत. ही समिती गठीत झाल्यानंतर सहा महिन्याच्या काळात ही चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. त्यानंतर काल त्यांची भेट न्यायाधीशांशी झाली आहे. काय बोलणं झालं नेमकं तुमचं?
न्यायाधीश साहेबांनी म्हणले ते चौकशी करतो म्हणले, जे जे सत्य झालेलं आहे, कसं घडलेलं आहे, कुठं झालेलं आहे, हे सोमनाथाचं प्रकरण लय अवघड आहे, हे सगळं मी पाहतो म्हणले. सगळं बघून मी सत्य जे जे आहे ते हे अवघड प्रश्न एवढं सगळं सरकारापाशी नेऊन आम्ही माहिती घेतो आणि सरकाराला माहिती देतो असं साहेबांनी बोलले काल.
बरं, अजून ते जे तुम्ही मला सांगत होते आत्ता की मोबाईल तुम्हाला सांगण्यात आलं की सोमनाथचा मोबाईल घेऊन जावा,
आणि सोमनाथचं मोबाईल पाहिलं, माझ्या लेकराचं मोबाईल नवीन कॅट मोबाईल होतं. सहा डिसेंबरला मी पाहिलं माझ्या लेकराचं मोबाईल, सतत पाहत होते, सतत बघत होते, नवीन होतं. काल पोलीस स्टेशनमध्ये आम्ही मोबाईल पाहिलं तर मोबाईलचं असं चक चुका चु चकनाचुरा झालता आणि असं मोबाईल झालता की एकदम असं मोबाईल पाहून मा ह्या मोबाईलचं दशा एवढं बेकार झालं आहे तर माझ्या लेकराचं सोमनाथाचं दशा किती वाईट झाला असेल, किती माझ्या लेकराला गंभीर मार बसला असेल. मोबाईल शेवटी हातात असतंय नाहीतर खिशात असतंय. ह्या लोकांनी, पोलीस लोकांनी रॉडनं मारून माझ्या लेकराचं एवढं दशा करून बेदम मारून मोबाईलचा बुकना केल्यात, शेवटी माझ्या लेकराचा बुकना केल्यात. असं मला फार काल वाईट वाटलं मोंढा पोलीस स्टेशनमध्ये.
तर एकंदरीतच सूर्यवंशी परिवार वाट बघतोय की कधी सोमनाथ सोमनाथ प्रकरणात देखील लक्ष देऊन राज्य सरकार कधी त्यांना न्याय मिळवून देईल. हे आता व्ही एल आचलिया यांच्या चौकशीचा भाग आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.